नमस्कार शेतकऱ्यांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 30 ऑक्टोबर 2025. तर आपला हा पुढील हवामान अंदाज 10 डिसेंबरपर्यंतचा आहे. एकंदरच हा अंदाजाचा कालावधी सव्वा महिन्याचा आहे. याच्यामध्ये 1 आणि 2 दिवसाचा आपण जी तारीख दिलेली आहे त्याच्यामध्ये 1 ते 2 दिवसाचा फरक पडू शकतो की किंबहुना एखाद दिवस 3 दिवसाचा पण फरक पडू शकतो वातावरणामध्ये, कारण हा अंदाज आपला एकदम सव्वा महिन्याचा असल्यामुळे त्याच्यामध्ये फरक पडू शकतो, हे लक्षात धरा. तर आज मुख्यत्वे आज 30 ऑक्टोबरला राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता किंवा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर आजपासून आपण अंदाजाला सुरुवात करू. आजच्या तारखेपासून तर 10 डिसेंबरपर्यंतचा अंदाजापर्यंत. तर आज विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तसेच अमरावती विभागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे पुढील 24 तासापर्यंत, म्हणजे उद्या सकाळपर्यंत. तर मराठवाड्यामध्ये देखील आज बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज मुख्यत्वे जास्त स्वरूपामध्ये कोणते जिल्हे असणार आहेत, त्यामध्ये हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा आणि बीडचा काही भागामध्ये आणि त्याचबरोबर धाराशिव आणि लातूरचा जो पूर्वेकडचा भाग आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर एकंदर पाहिजे तर हिंगोली आणि परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये जास्त क्षेत्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. तर आपण आता नाशिक विभागामध्ये पाहू. नाशिक विभागामध्ये नाशिक, जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मात्र जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. तो तिथे मात्र काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार आहे. तर नाशिकमध्ये नाशिक जे की नाशिक त्र्यंबकेश्वर इथे जोरदार, नाशिकचा पश्चिम भाग आहे तिथे जोरदार पावसाचा अंदाज आहे हे आज. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम पावसाचाच अंदाज आहे आज. तर पुणे विभागामध्ये पुणे इथे सुद्धा मध्यम पावसाचा, पुणे जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, जो सांगली सातारा कोल्हापूरचा जो पूर्वेकडचा भाग आहे या भागामध्ये मात्र मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिमेकडच्या भागामध्ये जे की कोकण किनारपट्टीचे जिल्हे आहेत त्यामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्या आणि पुणे विभागाचा जो सांगली, सातारा, कोल्हापूर जे जिल्हे आहेत त्यामध्ये पश्चिमेकडच्या भागामध्ये मात्र जोरदार पावसाचा अंदाज आहे एकंदर पाहिजे. आता उद्याचा अंदाज, तर उद्या जर पाहिलं तर उद्याचं वातावरण पावसाचं काही भागामध्ये कमी होणार आहे. त्यामध्ये उद्या 31 ऑक्टोबर, तर उद्या 31 ऑक्टोबरला लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये मात्र सूर्यप्रकाशित काही भागामध्ये ऊन पडणार आहे. त्यामध्ये 4-5 तासाचा कालावधीमध्ये सूर्यप्रकाशित सुद्धा वातावरण होईल. लातूर, धाराशिव, काही बीडपर्यंत सुद्धा सूर्यप्रकाशित वातावरण होईल, पण तिथे पण पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिजे तर पावसाची शक्यता आहे, पण पावसाचं स्वरूप जे असेल थोडं कमी क्षेत्रावर असेल त्यामध्ये, आणि कमी क्षेत्रावर पण पाऊस एक 15-20 किंवा 1 घंट्यापर्यंत सुद्धा पाऊस पडू शकतो, पण सूर्यप्रकाशित वातावरण राहील. आणि परभणी जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर इथे मात्र सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज, हलका ते मध्यम ते जोरदार सुद्धा पाऊस पडू शकतो उद्या.
31 ऑक्टोबर. तर नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नागपूर, भंडारा आणि अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पावसाचा अंदाज आहे उद्या पण. तर नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये अहिल्यानगर वगळता इथे सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज. तर पुणे विभागामध्ये जर पाहिजे तर पुणे इथे सुद्धा पुणे शहरामधील आणि पुणे विभागामधील मात्र पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होणार आहे पुणे विभागामध्ये. तर कोकण किनारपट्टीमध्ये मात्र मुंबई, ठाणे या भागामध्ये मात्र जोरदार पाऊस पडणार आहे काही भागामध्ये. ही झाला आपला 2 दिवसाचा अंदाज. आणि एकंदर जर पाहिलं तर 1 नोव्हेंबर, तर 1 नोव्हेंबरला मराठवाड्यामध्ये सुद्धा सूर्यदर्शन, क्लिअर सूर्यदर्शन, पाऊस बऱ्याच भागामधून पाऊस जाणार आहे, त्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. आणि काही ठिकाणी तुरळक ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे मराठवाड्यामध्ये. पण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर ढगाळ वातावरण बरंचसं कमी होणार आहे 1 तारखेला. तर तुरळक ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे त्यामध्ये. आणि नाशिक विभागामध्ये मात्र जोरदार पावसाचा अंदाज आहे 1 तारखेला. 1 तारखेला नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये अजून जोरदार पाऊस. एकंदर पाहिलं तर नाशिक विभागामध्ये पुढील 4 नोव्हेंबरपर्यंत तिथे जोरदार पावसाचा अंदाज आहे काही भागामध्ये. पण पावसाचं क्षेत्र जे आहे ते नाशिक विभागामध्ये सुद्धा पावसाचं क्षेत्र जे आहे कमी होणार आहे. पण पावसाचं जे स्वरूप जे आहे ते फक्त पावसाचं स्वरूप काही ठिकाणी तिथं जोरदार पाऊस 4 तारखेपर्यंत पडणारच आहे त्यामध्ये. आणि अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील 3 ते 4 तारखेपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे, पण क्षेत्राने कमी असणार आहे आणि ढगाळ वातावरण पण कमी राहणार आहे. पण स्थानिक ढगनिर्मिती होऊन किंवा तपनामधून ढगनिर्मिती होऊन पाऊस पडणार आहे एकंदर पाहिलं तर. आणि विदर्भामध्ये 3 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे विदर्भामध्ये. पण 1 तारखेपासून विदर्भामधील मधला सुद्धा पाऊस कमी होणार आहे. तर नागपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये मात्र 3 तारखेपर्यंत सुद्धा जोरदार पाऊस पडू शकतो काही भागामध्ये. आणि 4 तारखेच्या नंतर मात्र 4 तारखेच्या नंतर अजून पावसाचं प्रमाण जे अत्यंत कमी होणार आहे ते त्यामध्ये आपल्या राज्यामध्ये विखुरलेला पाऊस बऱ्याच भागामध्ये पडणार आहे. त्यामध्ये मराठवाडा आणि पुणे विभागामध्ये, पुणे विभाग, त्याचबरोबर नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये विखुरलेला पाऊस पडणार आहे 4 तारखेपासून. 4 ते 7 तारखेच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा हलके ढगाळ वातावरण दिसून येईल. पण अजून नाशिक विभागामध्ये मात्र पाऊस हा 7 तारखेपर्यंत, 6 तारखेपर्यंत सुद्धा राहू शकतो नाशिक विभागामध्ये. तिथे चक्रीवादळ असल्यामुळे 6 तारखेपर्यंत नाशिक विभागामध्ये. पण 4 तारखेच्या पुढे मात्र हलका ते मध्यमच पावसाची शक्यता आहे. तिथे सुद्धा लो प्रेशर कमजोर होणार आहे 4 तारखेपासून पुढे, त्यामुळे हलका ते मध्यम पावसाचा. तर 7 तारखेपासून पुढे मात्र वातावरण आपल्या राज्यामध्ये आपल्या क्लिअर होणार आहे आणि 7 तारखेच्या पुढे मात्र आपल्याला थंड हवा सुद्धा येते. आणि 10 तारखेपासून, 10 नोव्हेंबरपासून आपल्या राज्यामध्ये कडक थंडी येणार आहे. 10 नोव्हेंबरपासून कडक थंडी येणार. आणि जे आपल्या शेतकऱ्यांची पेरणी आता राहिलेली आहे त्यामध्ये गहू असेल किंवा ज्वारी असेल, हरभरा असेल, ही शेतकरी आपली आता वापसा इथून पुढे म्हणजे पावसाचं वातावरण गेलं की 1 तारखेपासून पावसाचं वातावरण जाणार आहे. जशी वापसा होईल तशी तुम्ही पेरणी करू शकता. नंतर मात्र मोठा पाऊस नाही त्याच्यामध्ये. हे जे पाऊस पडलेला आहे हा पाऊस आपण जे सांगितलं त्याप्रमाणे पडला तसा पाऊस आता मात्र मोठा पाऊस नाही, त्याच्यामुळे तुम्ही पेरणी करू शकता, पेरणीला काही धोका नाही. याच्या अगोदर तुम्हाला मी पेरणीचं नियोजन किंवा पेरणी करा असं आपण सांगितलेलंच नव्हतं, कारण आता आपण सांगत आहोत कारण ही परिस्थिती होणार होती आपल्यालाही. जवळपास 2 महिन्यापूर्वी जवळपास 80 ते 60 ते 70% आपल्याला अभ्यासामधून दिसून आलेलं होतं. आणि ज्यावेळेस आपलं 5 ऑक्टोबर रोजी आपण कन्फर्म डेली 100% सांगितलं की पाऊस येणारच आहे म्हणून. तर आता 10 तारखेपासून तुम्ही थंडी येणार आहे आणि परत अजून थोड्याफार प्रमाणामध्ये वातावरण बिघडणार आहे 9 आपलं नोव्हेंबरमध्ये. तर त्यामध्ये 13 तारीख आहे, तर 13 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबरच्या दरम्यान परत अजून वातावरण बिघडणार आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरण दक्षिणेकडून, त्यामध्ये लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये दक्षिणेकडून ढगाळ वातावरण होईल. ढगाळ त्या त्या वातावरणातून थोड्याफार प्रमाणामध्ये विखुरलेला हलक्या स्वरूपाच्या सुद्धा देखील पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिव आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये तर पुणे विभागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, पण एवढं भीतीदायक वातावरण नाही त्याच्यामध्ये नोव्हेंबरमध्ये. तर आणि त्याच्यानंतर ते वातावरण गेल्याच्यानंतर परत अजून पुन्हा थंडी वाढणार. आणि एकंदर पाहिजे तर उत्तर महाराष्ट्रामध्ये मात्र थंडी राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये काही धोका नाही त्यामध्ये. आणि अमरावती विभाग किंवा अमरावती विभाग, नागपूर विभागामध्ये आणि मराठवाड्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे, उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये, हिंगोली या जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा काही असे धोका नाही पावसाचा. आणि परत अजून मात्र वातावरण बिघडणार आहे त्यामध्ये, म्हणजे अजून 28 नोव्हेंबरपासून पुढे बघा, 28 नोव्हेंबरपासून परत अजून वातावरण बिघडणार आहे. 28 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरच्या दरम्यान परत अजून राज्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. पण तो पाऊस कितपत येणार आहे, किती मोठ्या प्रमाणात येणार आहे तर आपण अंदाज नंतर देऊ. पण वातावरण बिघडणार आहे आणि पावसाचा अंदाज आहे त्या कालावधीमध्ये आपण आता सध्या तो आता अंदाज आपण दिलेला आहे आणि देऊ शकतो. पण त्या कालावधीमध्ये मात्र माझं मन त्या कालावधीमध्ये म्हणजेच 28 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरच्या दरम्यान दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, नाशिक विभागामध्ये या विभागामध्ये पावसाचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, हलक्या ते मध्यम पावसाचा पण अंदाज आहे. एकंदर पाहिजे तर या दिनांक दिलेला आहे त्यामध्ये एखाद दोन दिवस मागे पुढे सुद्धा होऊ शकते. आणि त्यानंतर मात्र 10 डिसेंबरपासून म्हणजे 9 ते 10 डिसेंबरपासून परत अजून पुन्हा वातावरण क्लिअर होईल. पण एकंदर सांगायचं जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पुन्हा अजून शेतकरी आपल्या भीती की पुढे अजून पाऊस येणार आहे. पण हा जो पाऊस आहे म्हणजेच 28 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरचा जो येणारा पाऊस आहे तो पाऊस हा ह्या पावसासारखा मोठा नसेल एवढं मी सांगू शकतो. आता सध्या तरी ह्या पावसासारखा मोठा नसेल. काही भागामध्ये पाऊस वाहवणीसुद्धा पडेल, पण जी क्षेत्राने जे आहे क्षेत्राने मोठा नसेल किंवा नुकसानकारकसुद्धा एवढा नसेल. थोड्याफार प्रमाणामध्ये एखाद्या ठिकाणी पाऊस वाहून पडू शकतो तो, पण भीतीदायक असा पाऊस नाही. तर हे झालं आपला आता 10 डिसेंबरपर्यंतचा अंदाज. तर आपल्या चॅनलला म्हणजे माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.